Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण रमा एकादशी याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रमा एकादशी हा अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला येणारा सण आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या व्रतामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती मिळते असे मानले जाते. हे व्रत सर्व पापांपासून मुक्ती देते असेही मानले जाते आणि या व्रताला मोठे धार्मिक महत्त्व देखील आहे. या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि श्रीकृष्णाची विशेष पूजा करण्याची पद्धत देखील आहे. पूजा करताना व्रतकथा ऐकणे किंवा मंत्राचा जप करणे चांगले मानले जाते. या व्रतामुळे कुटुंबात सुख, शांती, समृद्धी आणि प्रेम देखील टिकून राहते असे मानले जाते. तसेच मनातील इच्छा पूर्ण होतात. वर्षभरातील सर्व एकादशींना श्री विष्णूंचे पूजन केले जाते. मात्र रमा एकादशीला श्री विष्णूचा आठवा अवतार मानल्या गेलेल्या श्रीकृष्णाचे पूजन केले जाते. रमा एकादशीला श्रीकृष्णाची विधिवत पूजा केल्यास सुख आणि सौभाग्य प्राप्त होते असे सांगितले जाते. घरातील धन धान्य समृद्धी वृद्धिंगत होते. पुरुष मंडळीने हे व्रत केल्यास सांसारिक सुख आणि वैवाहिक जीवन सुखी होण्याचे शुभाशीर्वाद प्राप्त होतात असे मानले जाते. तसेच रमा एकादशीच्या व्रतामुळे मोक्षप्राप्ती होते असे सांगितले जाते. रमा एकादशीचे व्रतचरण करणाऱ्यांनी पहाटे नित्यकर्म आटोपल्यानंतर एकादशी व्रत आणि श्रीकृष्ण पूजनाचा संकल्प करावा. श्रीकृष्णाची चौरंगावर स्थापना करावी. श्रीकृष्णांचे आवाहन करावे. यानंतर पंचामृत अभिषेक अर्पण करून त्याचाच नैवेद्य दाखवावा. मुखी अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षदा, तुळशीचे पाने, ऋतुकालोद्भव फुले, फळे श्रीकृष्णांना अर्पण करावीत. धूपदीप आणि नैवेद्य दाखवून श्रीकृष्णाची आरती करावी. नैवेद्यामध्ये मिश्री, लोणी, मिठाई, खीर याचा समावेश असल्यास उत्तम. यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास गीता पठण करावे. या एकादशीला व्रतकथा ऐकावी. यथाशक्ती दान करावे असे देखील सांगितले जाते. पौराणिक कथेनुसार मुचुकुंद नामक महाप्रतापी राजा होता. मुचुकुंदच्या कन्येचे नाव चंद्रभागा होते. तिचा विवाह चंद्रसेन नामक राजाचा पुत्र शोभन यांच्याशी झाला. शोभन शारीरिक दृष्टीने अत्यंत दुर्बल होता. त्याला भूक सहन होत नसे. एकदा दोघेजण मुकु मुचुकुंद राजा राज्यात फेरफटका मारायला गेले होते. तो दिवस रमा एकादशीचा होता.
एकादशी व्रताबाबत चंद्रभागेने शोभनला सांगितले. यानंतर दिवसभर अन्न ग्रहण न करण्याचा निर्णय शोभनने घेतला. मात्र भूक सहन न झाल्याने तो बेशुद्ध होतो. मात्र पतीचे निधन झाले असे समजून चंद्रभागा वडिलांकडे घेऊन एकादशीचे मनोभावे व्रत करते. दुसरीकडे शोभनला एकादशी व्रताचे पुण्य प्राप्त होऊन त्याला जीवनदान मिळाले. इतकेच नव्हे तर त्याला देवपूर ते राज्यही प्राप्त झाले. धर्मामध्ये एकादशी व्रताचे अतिशय महत्त्व आहे. अश्विन शुद्ध महिन्यामध्ये कृष्ण पक्षाची एकादशी तिथी अधिक शुभ आणि फलदायी असते. यास रमा एकादशी असेही म्हणतात. मान्यतेनुसार भगवान विष्णू यांची पत्नी आणि धनाची देवता लक्ष्मी माता यांचे रमा असे नावही आहे आणि हे नाव भगवान श्रीहरींना अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी मातेच्या नावाशी जोडलेल्या या एकादशीचे व्रत विधिवत केल्यास सुख, समृद्धी, धनधान्याचा वर्षाव होतो असेही म्हणतात. लक्ष्मी मातेची कृपादृष्टी होणाऱ्या रमा एकादशी व्रत करावे. रमा एकादशी व्रताच्या दिवशी पहाटे उठून स्नान करा. स्वच्छ कपडे परिधान करा. स्नानानंतर विधिवत व्रताचा संकल्प करावा. देवघर किंवा घराच्या ईशान्य दिशेला चौरंगावर पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरावे. त्यावर लक्ष्मी माता आणि भगवान विष्णूंची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवावी. देवतांच्या मूर्तीवर शुद्ध पाणी शिंपडावे. यानंतर भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेला हळद, कुंकू, चंदन अर्पण करावे. पिवळ्या रंगाची फुले अर्पण करावी. रमा एकादशीच्या पूजेसाठी नैवेद्यामध्ये पिवळ्या रंगाची मिठाई, फळांसह तुळसही अर्पण करावी. यानंतर रमा एकादशीच्या व्रताची कथा ऐकावी किंवा श्रीहरी आणि माता लक्ष्मीचा मंत्राचा जप करावा. आरती करून प्रसादाचे वाटप करावे. दुसऱ्या दिवशी पारण कालावधी दरम्यान पारण करावे. मान्यतेनुसार रमा एकादशी व्रताच्या दिवशी विधिवत पूजन आणि दीपदान केल्यास भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची कृपा होते. जीवनामध्ये सुख, शांती आणि धनधान्य प्राप्त होते. एकादशीच्या दिवशी चुकूनही भाताचे सेवन करू नका. यासोबतच एकादशी व्रताच्या दिवशी मांस, मद्य, लसूण आणि कांदा यासारख्या तामसिक पदार्थांपासून दूर राहावे. जर तुम्ही एकादशीचे व्रत करत असाल तर खोटे बोलणे आणि कोणाविरुद्ध अपशब्द वापरणे टाळावे. एकादशीला तुळशीची पाने तोडणे निषिद्ध मानले जाते, म्हणून पूजेसाठी एक दिवस आधी तुळशीची पाने तोडून ठेवा. रमा एकादशी व्रताची कथा.
पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी मुचुकुंद नावाचा राजा होता. देवराज इंद्र, यम, वरुण, कुबेर हे त्याचे मित्र होते. राजा धार्मिक होता आणि सत्य बोलत असे. राजाला चंद्रभागा नावाची मुलगी होती. चंद्रभागेचा विवाह राजा चंद्रसेनचा मुलगा शोभन याच्याशी झाला होता. एकदा शोभन चंद्रभागेला घेऊन वडिलांच्या ठिकाणी पोहोचला. त्या दिवशी एकादशी तिथी होती. मुचुकुंदच्या राज्यात सर्वजण एकादशी व्रत करत आणि सर्वजण त्या दिवशी उपवास देखील करत असे. शोभनने ठरवले की एकादशीचे व्रत पाळायचे. चंद्रभागा काळजी करू लागली की तिचा नवरा उपाशी कसा राहणार. शोभनने आपल्या पत्नीला असा काही मार्ग विचारला ज्याद्वारे तो आपला उपवास पूर्ण करू शकेल. चंद्रभागेला अशी कोणतीही पद्धत माहीत नव्हती. शोभनने देवावर विश्वास ठेवून उपवास केला, पण जसजसा काळ पुढे सरकत गेला तसतसा तो भूक तहान सहन करू शकला नाही आणि मरण पावला. पतीच्या निधनाने चंद्रभागा अतिशय दुःखी झाली. रमा एकादशी व्रताच्या शुभ परिणामामुळे शोभनच्या आत्म्याला मंदराचल पर्वताच्या शिखरावर देवनगर स्थानामध्ये या दिवशी जेव्हा राजा मुचुकुंद मंदराचल पर्वतावर पोहोचला तेव्हा त्याने आपल्या जावयाचा आत्मा आनंदी आणि समाधानी पाहिला. ही गोष्ट राजाने आपली कन्या चंद्रभागा हिला सांगितल्यावर तिलाही आनंद झाला. यानंतर चंद्रभागेनेही रमा एकादशीचे व्रत केले आणि या व्रताचे शुभ परिणाम घेऊन ती आपल्या पतीकडे गेली.